राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या आवडतीच्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, मी गेल्या कितीतरी वर्षापासून आपल्या महाराष्ट्रातील वेगवेगळ्या शेतकऱ्यांना तिथं मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करतो आणि दरवर्षी कापूस पिकासंदर्भात जास्तीत जास्त मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या भागातील शेतकऱ्यांना होत असतो. मित्रांनो, कोणत्याही पिकात जर विचार केला, रोग व किडीचं नियोजन व त्याच्यासोबतच जर तुम्ही प्रॉपर अन्नद्रव्याचा जर वापर केला तर निश्चितच आपल्या त्या पिकाचं उत्पादनामध्ये जास्तीत जास्त वाढ ही झालेली आपल्याला पाहायला मिळू शकते. मित्रांनो, त्यातली त्यात कापूस किंवा इतर कोणत्याही मित्रांनो त्यातली त्यात कापूस किंवा इतर कुठल्याही पिकासाठी आपण फक्त जास्तीत जास्त नत्र, स्फुरद, पालाश म्हणजेच दहा सव्वीस सव्वीस, डी ए पी किंवा बारा बत्तीस सोळा, वीस वीस झिरो तेरा यांसारख्या खताचा वापर करतो. परंतु कोणत्याही पिकाच्या जास्तीत जास्त उत्पादन वाढीसाठी आपल्याला सूक्ष्म अन्नद्रव्याची सुद्धा तिथं जास्तीत जास्त गरज ही भासलेली पाहायला मिळत असते. मित्रांनो, आपण जर कापूस पिकाचा विचार जर केला तर आपल्या कापूस पिकाला विशेष करून मॅग्नेशियम, झिंक, बोरॉन, कॅल्शियम हे जे काही महत्त्वाचे सूक्ष्म अन्नद्रव्य आहे तर या अन्नद्रव्याची जास्तीत जास्त गरज पडते. याच्यामुळे काय होतं मित्रांनो, जर आपण असे अन्नद्रव्य आपल्या कापूस पिकाला जर नाही टाकले तर कापसाची पानं पिवळी पडणं किंवा लाल पडणं ह्या ज्या समस्या आहेत तर ह्या समस्या आपल्याला ज्या काही सूक्ष्म अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे पाहायला मिळत असतात. मित्रांनो, मी मागच्या वर्षीसुद्धा आणि या वर्षीसुद्धा जे काही ध्रुवी गोल्ड या नावाचं जे खत आहे ज्याच्यामध्ये आपल्याला अकरा वेगवेगळ्या प्रकारचे सूक्ष्म अन्नद्रव्य पाहायला मिळतात. त्याच्यामध्ये विशेष म्हणजे कॅल्शियम, सल्फर, सिलिकॉन, त्याच्यानंतर magnesium, phosphorus, manganese, molybdenum, copper, zinc, boron हे जे महत्त्वाचे अकरा सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत तर ते आपल्याला जे टाटा स्टील कंपनीचं ध्रुवी गोल्ड हे जे खत आहे तर याच्यामध्ये पाहायला मिळतात. मित्रांनो, खत व्यवस्थापन करताना पहिलं कापसाला ज्यावेळेस तुम्ही खत व्यवस्थापन करता तर अशा टायमाला आपल्याला फक्त पंचवीस किलो आणि ज्यावेळेस तुम्ही दुसरं खत व्यवस्थापन करता तर अशा टायमाला आपल्याला पंचवीस किलो हे जे काही ध्रुवी गोल्ड खत आहे तर ते प्रति एकरासाठी रासायनिक खतामध्ये मिक्स करून टाकायचं, जेणेकरून आपल्या पिकाला एन पी के खतासोबतच जे काही सूक्ष्म अन्नद्रव्य आपल्या पिकाला पिकाच्या गरजेनुसार आपल्याला तिथं भेटलेले हे पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, माझ्यासारखे कितीतरी शेतकरी आपल्याला हे मित्रांनो माझ्यासारखे कितीतरी शेतकरी जे ध्रुवी गोल्ड हे जे खत आहे तर ते आपल्याला वापरताना पाहायला मिळतात. चला तर आपण अशा एका शेतकऱ्याला भेटूया. राम राम दादा, आपलं अगोदर नाव सांगा.
राम राम. जितेंद्र बाबासाहेब कोळेकर.
ओके, राहणार नेवासाचे.
नेवासा.
आपण दरवर्षी कोणत्या कोणत्या पिकाची लागवड करता?
ऊस आणि कापूस जास्त प्रमाणात होतो आमच्याकडे.
बरोबर, ऊस आणि कापसाची जास्त प्रमाणात.
हो.
आणि तुम्ही दरवेळेस कापसाला म्हणा किंवा ऊसाला कोणते कोणते खतं टाकत असता नेमकं?
ध्रुवी गोल्ड म्हणून एक खत आहे, त्याच्यामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्याचं प्रमाण जास्त आहे, त्यात रिझल्ट चांगला भेटतो म्हणून आम्ही त्याचा वापर जास्त करतो.
बरोबर, त्याचा वापर करता.
हो
आणि याचा वापर तुम्ही कोणत्या इतर रासायनिक खतामध्ये?
हो करतो ना.
बरोबर. आणि याचा वापर म्हणजे तुम्हाला केल्यानंतर कशा प्रकारे रिझल्ट रिझल्ट जाणवतात?
रिझल्ट म्हणजे कसं आहे माहिती आहे का सर, उत्पादनात वाढ होती.
हम्म. हम्म.
पहिले जे रासायनिक खत टाकत होतो त्यामध्ये आम्हाला जरा रिझल्ट कमी वाटायचा आणि हे जे खत आहे ना, हां हां दुय्यम अन्नद्रव्य असल्यामुळं त्याच्यात आम्हाला पिकात वाढ पण झाली आणि जरा ग्लोईंग झाले पिकं पण आणि उत्पादन पण वाढ झाली.
हम्म. दुय्यम अन्नद्रव्य असं. हम्म. हम्म. म्हणजे दरवर्षीपेक्षा तुम्हाला हां, मागच्या वर्षी कापसाला वापरलं होतं आणि एकंदरीत अनुभव तुमचा चांगला.
हा रिझल्ट बेस्ट आहे त्याचा. हो हो मागच्या वर्षी. हो, एकदम परफेक्ट, मस्त आहे, एकदम छान.
तर शेतकरी मित्रांनो, पाहिलं का आपले जे शेतकरी मित्र आहेत नेवाशाचे जितू कोळेकर, बरोबर?
हो.
तर यांना जो टाटा कंपनीचं जे टाटा स्टील कंपनीचं जे ध्रुवी गोल्ड हे जे खत आहे ज्याच्यामध्ये अकरा विश वेगवेगळ्या प्रकारचे सूक्ष्म अन्नद्रव्य, तर याचा रिझल्ट चांगला आलेला आहे.
हो हो.
तुम्हाला तुमचा अनुभव कसा आलाय मला खाली कमेंट करून सांगा. हे रासायनिक केमिकल खतामध्ये तुम्ही या खताचा मिक्स करून वापर करू शकता. त्याच्यासोबतच इतर सूक्ष्म अन्नद्रव्य वेगवेगळे आणण्याची गरज नाही, जसं कॅल्शियम, मॅग्नेशियम आपण वेगवेगळं आणतो, परंतु या खतामध्ये अकरा वेगवेगळ्या प्रकारचे सूक्ष्म अन्नद्रव्य भेटतात. तर मित्रांनो, आपण सुद्धा माझ्यासारखं आणि आपल्या शे शेजारच्या शेतकऱ्यासारखं जे टाटा कंप टाटा स्टील कंपनीचं ध्रुवी गोल्ड या नावाचं जे खत आहे ज्याच्यामध्ये अकरा वेगवेगळ्या प्रकारचे सूक्ष्म अन्नद्रव्य आहे, तर या ख या खताचा आपल्या कापूस पिकाला वापर करा आणि तुमचा कसा अनुभव येतोय मला खाली कमेंट करून सांगा. धन्यवाद.